नऊ कोटीची माताची रमाई झाली स्फूर्ती ज्योती भिमराव आंबेडकरांची.
जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलं यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण mata Ramai यांचा व्हिडिओ एडिट करणार आहोत मित्रांनो. यासाठी सर्वात आधी आपल्याला व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट दोन्ही लिंकवरती क्लिक करून आपल्याला हे प्रोजेक्ट आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे मित्रांनो. alight motion ॲप्लिकेशनचे लेटेस्ट व्हर्जन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून तेथून डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर आता आपण alight motion application open करून व्हिडिओला सुरुवात करूया. alight motion application open केल्यानंतर मित्रांनो खाली दिलेल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचे. प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला बीट मार्क आणि शेक इफेक्ट अशा प्रकारे तुम्हाला दिसायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. जे आपण या Description मध्ये जाऊन जे लिंकवरती क्लिक करून आपण जे प्रोजेक्ट इम्पोर्ट केले मित्रांनो ते आपल्याला प्रोजेक्टमध्ये दिसत असतात. इकडे क्लिक केल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. अशा प्रकारे आपला बीटमार्क असतो मित्रांनो. असं राहिल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी श-, सुरुवातीला यायचं आहे आणि प्लसच्या चिन्हावरती क्लिक करून टेक्स्टमध्ये जाऊन इमोजी ॲड करून घ्यायची मित्रांनो. त्यासाठी इमोजीवर क्लिक करून तुम्हाला जे मी टाकतोय मित्रांनो तसेच इमोजी ॲड करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण हार्टचा इमोजी घेतला आहे मित्रांनो. त्यानंतर वरती दिलेल्या या चिन्हावरती क्लिक करून दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायचे. त्याच्याने आपला जो इमोजी आहे हा कलरफुल दिसेल मित्रांनो. आणि पुढच्या बीटवरती जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचे. सेम आपल्याला पुन्हा फॉलो करायचे मित्रांनो. सेम स्टेप आपल्याला पुन्हा फॉलो करायची. पुन्हा पुढच्या बीटवरती येऊन प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला इमोजीमध्ये जाऊन आता दुसरा इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर पुन्हा या चिन्हावरती क्लिक करून दोन नंबर चिन्हावरती क्लिक करून पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायची आणि पुढच्या बीटवरती जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे हे आपल्याला हे इमोजी आपल्याला पाच पॉईंट तीनपर्यंत ॲड करत चालायचे मित्रांनो. मी फास्टली ॲड करून घेतो, तुम्ही अशाच प्रकारे स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमोजीस ॲड करून घेतले मित्रांनो. तुम्हालाही सेम प्रोसेस करून सर्व इमोजी ॲड करून घ्यायचे. इमोजी ॲड केल्यानंतर आता आपल्याला पाच पॉईंट तीनवरती यायचं आहे मित्रांनो. पाच पॉईंट तीनवरती आल्यानंतर आता आपल्याला इथून पुढे mata Ramai यांची फोटो ॲड करून घ्यायची. त्यासाठी प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो आणि वरती थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन याला पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. पुन्हा दहा पॉईंट चारवरती आल्यानं पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आता आपल्याला दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून पुढच्या बीटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून द्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत करत चालायचे मित्रांनो. सेम स्टेप आहे मित्रांनो, जिथे छोटे छोटे डॉट आहे मित्रांनो इथं पण आपल्याला सेम प्रोसेस करून घ्यायची मित्रांनो. फिल कंपोजिशन एरिया करून अशा प्रकारे हे आपल्याला शेवटपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे, म्हणजेच सव्वीस पॉईंट सव्वीस पॉईंट सहापर्यंत आपल्याला माता रमाईचे फोटो ॲड करून घ्यायचे. पाच पॉईंट तीन ते सव्वीस पॉईंट पाच पॉईंट तीन ते शेवटपर्यंत म्हणजे सव्वीस पॉईंट सहापर्यंत आपल्याला माता रमाईचे फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. ॲड केल्यानंतर मी फास्टली ॲड करून घेतो मित्रांनो, तुम्ही अशाच प्रकारे हळूहळू ॲड करून घ्यायची स्टेप बाय स्टेप. तर मी सर्व फोटोज ॲड करून घेतले मित्रांनो, तुम्हाला पण सर्व फोटोज ॲड करून घ्यायचे. फोटोज ॲड केल्यानंतर आता आपल्याला आता आपल्याला पाच पॉईंट तीनवरती यायचे मित्रांनो. पाच पॉईंट तीनवरती आल्यानंतर आता आपल्याला एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन हा व्हिडिओ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर पाच पॉईंट तीनवरती असा ॲड होईल मित्रांनो. त्याच्यावरती क्लिक करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटिंगमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे आपला जो फोटो आहे अशा प्रकारे रिलीज रिलीज होईल मित्रांनो. असं केल्यानंतर पुन्हा पुढच्या बीटवरती जाऊन मीडियममध्ये जाऊन सेम व्हिडिओ आपल्याला करून घ्यायचं आहे का घ्यायचं आहे मित्रांनो. आणि पुन्हा त्याच्यावरती क्लिक करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला पंधरा पॉईंट पाचवरती जाऊन पुन्हा सेम प्रोसेस फॉलो करायची मित्रांनो. पुन्हा त्या व्हिडिओवरती टॅप करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायची. असं आपल्याला तीन वेळा करायचं मित्रांनो. पंधरा पॉईंट पाच, दहा पॉईंट चार आणि पाच पॉईंट तीन अशा तीन वेळेस आपल्याला हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर पुन्हा पाच पॉईंटवरती तीनवरती येऊन पाच पॉईंट तीनवरती येऊन प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आता आपल्याला दुसरा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. जो हा व्हिडिओ मित्रांनो हा मी तुम्हाला टेलिग्रामवरती आधी दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता या वेळ याच्यावरती क्लिक करून व्हिडिओवरती या व्हिडिओवरती क्लिक करून मून ट्रान्सफरमध्ये जाऊन रोटेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पूर्णपणे असं नव्वद अंश रोट करून घ्यायचं मित्रांनो. केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. फिल कंपोजिशन एरिया केल्यानंतर याला शेवटच्या बीटवरती जाऊन म्हणजे सव्वीस पॉईंट सहावरती जाऊन याचा बाकीचा भाग आपल्याला कट करून द्यायचा आहे आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटिंगमध्ये जाऊन याला पण आपण स्क्रीन करून घेऊया अशाच प्रकारे. अशाच प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आपला हा व्हिडिओ अशा प्रकारे दिसेल. तर आपल्याला हा फोटो व्हिडिओ मित्रांनो याला पुढे घेऊन यायचं आहे आणि पूर्ण फिल करून द्यायचं आहे अशा प्रकारे. जसे मी स्टेप करतो मित्रांनो सेम तुम्हाला फॉलो करायची. केल्यानंतर आपला व्हिडिओ अशा प्रकारे दिसायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. आता आपल्याला शेक इफेक्टमध्ये जाऊन सर्व शेक इफेक्ट ॲड करून द्यायची. त्यासाठी बॅक यायचं आहे मित्रांनो, शेक इफेक्टमध्ये जाऊन आपला जो हा जो इमोजी मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन मेन प्रोजेक्टमध्ये जाऊन म्हणजे बीटमार्कमध्ये जाऊन आपले जे सर्व इमोजी मित्रांनो त्या इमोजीवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. मी ऑलरेडी पेस्ट करून ठेवले, तर तुम्हाला प्रत्येक इमोजीवरती हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. प्रत्येक इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता आपल्याला जे फोटो मित्रांनो पाच पॉईंट तीन ते पाच पॉईंट तीन ते वीस पॉईंट सातपर्यंतचे जे फोटो मित्रांनो हे तीन फोटो यांना आपल्याला कोणताही इफेक्ट लाई लावायची गरज नाही मित्रांनो, हे विदाऊट इफेक्टच राहतील. आता आपण वीस पॉईंट सातवरती येऊन इकडून पुढे इफेक्ट लावूया. तर पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जो हा मोठा फोटो मित्रांनो याला कॉपी करून या याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन जे मोठे फोटो मित्रांनो माता रमाईचे म्हणजेच जे वीस पॉईंट सा सात नंतरचे जे फोटो आहेत, उदाहरणार्थ हा फोटो मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला इथे पेस्ट करून द्यायचा आहे. जे मोठे फोटो आहेत फोटो आहेत मित्रांनो त्याच्यावरच आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पाच पॉईंट सात ते पाच पॉईंट वीस पॉईंट सात ते एकवीस पॉईंट दोनपर्यंत जो हा फोटो आहे याच्यावरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करायचे. त्यानंतर बावीस न बावीस सेकंदाला येतो मित्रांनो, या फोटोवरती आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर शेवटच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे तीन ठिकाणी हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन आता जो हा छोटा फोटो मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन याचा आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन आपल्याला जे छोटे छोटे फोटो मित्रांनो बा mata Ramaiचे त्यांच्यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. आता जे छोटे छोटे फोटो मित्रांनो म्हणजे जे मोठ्या फोटोनंतरचे आलेले मधले हे अशा प्रकारे याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायची. अशा प्रकारे जे छोटे फोटो आहे मित्रांनो ते सर्व फोटोंना आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचे. हा मोठा फोटो सोडून जे छोटे छोटे त्यांना आपल्याला इफेक्ट ॲड करून घ्यायची. मी ऑलरेडी ॲड करेल मित्रांनो, तुम्हाला ॲड करून घ्यायची. असे टोटल सहा सहा फो फोटो आहेत मित्रांनो छोटे, अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायची.
अशा प्रकारे आपले सर्व इफेक्ट ॲड झालेले मित्रांनो. आता आपल्याला पुन्हा झिरोवरती येऊन टेक्स्टमध्ये जाऊन मीडिया शेपमध्ये राहून रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचे. एक रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. कलरमध्ये जाऊन याच्यावरती क्लिक करून मित्रांनो आपल्याला जो सफेद भाग आहे तो वरती आणि जो ब्लॅक कलर आहे मित्रांनो तो अशा प्रकारे खाली करून घ्यायचे. ठीक, अशाच प्रकारे जसे मी करतोय मित्रांनो सेम प्रोसेस करायची मित्रांनो तुम्हाला. अशा प्रकारे केल्यानंतर जो सफेद भाग आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून दोन नंबरच्या ऑप्शन क्लिक करून पूर्ण ट्रान्समिट करून द्यायचे आणि हा रेक्टँगल शेवटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून द्यायचे. तर जो आपला लिरिक्स राहतील मित्रांनो ते थोडे हायलाईट होतील. असं झाल्यानंतर आता आपल्याला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला जे मी माझं चॅनलचे नाव दिलेले मित्रांनो ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचे. कॉपी लेअर केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन इथे सिम्पली पेस्ट करून द्यायची. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर याला पण आपण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घेणार आहे. मित्रांनो तुमचं कोणी चॅनल असेल, तुमचं कोणा चॅनल असेल किंवा पेज असेल, तुम्ही इथे क्लिक करून एडिटमध्ये जाऊन माझं नाव तुम्ही खोडून तुमचे नाव ॲड करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे केल्यानंतर आता आपल्याला पाच पॉईंट तीनवरती यायचे मित्रांनो आणि याच्यावरती क्लिक करून लोगो चॅनलच्या नावावरती क्लिक करून याला अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे आणि दुसऱ्या भागात क्लिक करून हा भाग आपल्याला अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचा आहे मित्रांनो. खाली घेतल्यानंतर ओके, अशा प्रकारे घेतल्यानंतर आता आपल्याला लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो पाच पॉईंटवर तीनवरती येऊन आपल्याला हा व्हिडिओ प्ले करावा लागेल. प्ले केल्यानंतर आता आपल्याला पाच पॉईंट तीनवरती येऊन प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला ते वाक्य इथे लिहून घ्यायचे आहे. मराठी करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर फॉन्टमध्ये जाऊन हिंद फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचे. हिंद फॉन्ट बाय डिफॉल्ट असतो मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता. आणि कलरमध्ये जाऊन आपल्याला सफेद क्लिअर कलर निवडून घ्यायचे आणि अशा प्रकारे करून घ्यायचे. केल्यानंतर मोहन ट्रान्समध्ये जाऊन आपल्याला हे वाक्य जे आहे मित्रांनो हे अशा प्रकारे खाली असे घेऊन घ्यायचे आणि हे वाक्य जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपल्याला पूर्ण फिल करून घ्यायचे.
इथपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. पुढच्या बीटपर्यंत जाऊन हे वाक्य आपल्याला पूर्ण फिल करून घ्यायचे. आता आपण पुढचं वाक्य ऐकून घेऊया. पुन्हा तेच वाक्य मित्रांनो, तर आपण सिम्पली हे वाक्य पुन्हा याच्यावरती क्लिक करून ट्रान्सफॉर्म या चिन्हावरती क्लिक करून कॉपी लेअर करून पुन्हा इथेच पेस्ट करून देऊया. हेच वाक्य रिपीट आहे मित्रांनो, त्यामुळे मी अशा प्रकारे न लिहिता डायरेक्टली पेस्ट करून दिले मित्रांनो. तर इथं बघा मित्रांनो, बारा पॉईंट अठ्ठावीसवरती येऊन आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आणि आता आपण पुढचं वाक्य आहे उदार, ते ते वाक्य आपण इथे लिहून घ्यायचे. वाक्य एकदा ऐकून आपण इथे लिहू शकतो मित्रांनो. तर हे ते वाक्य आपण इथे सिम्पली जाऊन एडिटमध्ये जाऊन ते आपल्याला इथे लिहून घ्यायचे मित्रांनो. तर तुम्हाला अशा प्रकारे लिरिक्स ऐकून ते लिरिक्स लिहित चालायचे मित्रांनो. मी फास्टली करून घेतो, तुम्हाला हळूहळू ऐकून ऐकून लिहून घ्यायची मित्रांनो. तर मित्रांनो ऐकून अशा प्रकारे मी पेस्ट करून दिले मित्रांनो, एडिट करून दिले मित्रांनो. तुम्हाला पण सिम्पली अशाच प्रकारे एडिट करून घ्यायचे. केल्यानंतर आता आपल्याला जे लिरिक्स मित्रांनो यांना एक इफेक्ट ॲड करायचे. त्यासाठी लेअरवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन सर्चमध्ये जाऊन आपल्याला अशा प्रकारे फेड इन आउट सर्च करायचे आणि सिम्पली त्याच्यावरती क्लिक करून प्लसमध्ये क्लिक करून द्यायचे. अशा प्रकारे इफेक्ट ॲड झाला मित्रांनो. तर हा इफेक्ट आपल्याला क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला हा इफेक्ट प्रत्येक लिरिक्सला पेस्ट करत चालायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपण इफेक्ट शेवटपर्यंत प्रत्येक लिरिक्सवरती पेस्ट करून देऊया. अशा प्रकारे मी सगळे लिरिक्सवरती पेस्ट करून दिले मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि आपल्या या व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अगदी फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि alight motion ॲप्लिकेशनचं लेटेस्ट व्हर्जनही तुम्हाला तिथेच मिळून जाईल मित्रांनो. तो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. आणि काही क्वेरी असेल तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जय भीम मित्रांनो, धन्यवाद.